नमस्कार मित्रांनो, जी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात दोन दिवस पावसाची शक्यता, तर काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज कायम. तर मित्रांनो, आपण ही संपूर्ण बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा व आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हवामान विभागाने पुढील तीन ते चार दिवस राज्यातील काही भागात वादळी पावसाचा अंदाज दिला, तर काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचाही इशारा देण्यात आलेला आहे. विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात ठिकाणी आज आणि उद्या विजा मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तसेच मराठवाड्यात, मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी विजा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. सोमवारी मराठवाड्यातील बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यातील काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील नगर, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मंगळवारीही मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर मित्रांनो, पावसाची स्थिती ही सोमवार मंगळवारपर्यंत कायम राहणार असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद.